मुंबईतील कांदिवली परिसरात दोन अल्पवयीन मुलींचा विनयभंग केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पोलिसांनी सध्या पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला असून आरोपीला अटक करण्यात आली आहे. कांदिवली पूर्व परिसरात दोन अल्पवयीन मुलींचं रहीम पठाण या आरोपीनं लैंगिक शोषण केलं. आरोपी आणि पीडित मुलीचे कुटुंब शेजारी राहतात. यातील एक मुलगी 1.5 वर्षांची आहे तर दुसरी 14 वर्षांची आहे. पीडित मुलीच्या कुटुंबानं गुरुवारी रात्री समतानगर पोलीस ठाण्यात तक्रार केली. त्यानंतर आरोपी रहीमला अटक करण्यात आली आहे. रहीम मद्यधुंद अवस्थेत परिसरात गोंधळ घालत असल्याचीही तक्रार करण्यात आली आहे. या घटनेनंतर परिसरात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. तर आरोपीला 28 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
आरोपी असा आहे की ते महिंद्रामध्ये कॉन्ट्रॅक्ट लेबर म्हणून आहे, काम करत आहे आणि ते आपला एक दुकान आहे, त्याच्यामध्ये सेल्समॅनचं काम करतो. ते घटना अशी आहे, ती शबनम शेख म्हणून त्याची बहीण आहे ते आरोपीची. तो आम्हा लोकांना धमकी देत होते की तुमच्यावर सगळ्यावर मी पॉस्को मतलब लावून दाखवणार, ते असं म्हणत होते आणि ते फर्यादी लोकांना धमकी देत होते.